नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी येणार याबाबत सध्या बरेच जण कमेंट करून विचारत आहेत आणि मित्रांनो, तुम्ही पण या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल तर ही महत्त्वाची अपडेट नक्की पहा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फिक्स सांगणार आहे या PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी येणार, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, PM किसान योजनेचा मागील 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशातील 9 कोटी 70 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता आणि आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा आहे 20व्या हप्त्याची. तेव्हा मित्रांनो, या PM किसान योजनेचा 20वा हप्ता या जुलै महिन्यात 12 ते 14 तारखेदरम्यान लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. हो मित्रांनो, 12 ते 14 जुलै दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा एक किसान कार्यक्रम होणार आहे आणि याच कार्यक्रमातून त्यांच्या हस्ते या PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांना DBT अंतर्गत वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस eKYC करून घेणे बंधनकारक असणार आहे, कारण ज्यांची eKYC झालेली असेल त्यांच्याच खात्यात हप्ता जमा होणार आहे. तेव्हा तुमच्यापैकी कोणी eKYC केलेली नसेल तर CSC केंद्रात जाऊन आपली eKYC करून घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.